नमस्कार मित्रांनो, आता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आलो होतो. सुनिल आण्णा शेळके जे कार्यसम्राट आमदार आहेत यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त काही शेकडो करोडो रुपयांचे या ठिकाणी कामांचे उद्घाटन झाले आणि लोकांचं प्रेम सुनील अण्णांवरती किती आहे आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. प्रचंड अफाट प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली आणि या ठिकाणी गर्दी तर होतीच, ती गर्दी दरवर्षी वाढत चाललेली आहे. दरवर्षी हा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त असतो आणि ते काही नाही काही एक उपक्रम करत असतात. पण आता आपल्याला एक दादा भेटलेले आहेत. हे दादा सुनील अण्णांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणावरून म्हणजे तळेगावमधून गुजरातमध्ये गुजरात यात्रेसाठी निघालेले आहेत. जे सोमनाथ, गिरनार वगैरे पर्वत आहे तिथे जाऊन ते येणार आहेत. आणि आतापर्यंत त्यांचा हा सायकलचा प्रवास त्यांनी किती वेळा केला त्यांना तेही आपण विचारूयात. दादा, तुमचं पहिलं नाव सांगा.
राजेंद्र पाटील,
राजेंद्र पाटील. त्यांचं नाव राजेंद्र पाटील आहे. तुमचं गाव?
खुद धुळे जिल्हा, हल्ली बारामतीला आहे.
धुळे जिल्हा आहे.
हा, आता बारामतीला आहे.
राहायला बारामतीला आहेत. आणि इथं कधी आले तळेगावमध्ये?
इथं काल आलो होतो, रात्री मुक्काम केला.
काल आले होते. मग अण्णांवर प्रेम कसं काय, म्हणजे कशी काय ओळख आहे तुमची?
अण्णा एक काम, मदत, कोणत्या मतदारसंघातला आहे कोणाचा हे काही बघत नाही.
हा
जो माणूस अण्णाकडे आला तो कधी असं खाली हात जात नाही. मी याच्यापूर्वी अण्णा तर त्या टायमाला भाजपमध्ये होते.
हा
मी शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त गड किल्ल्याची यात्रा काढली होती आणि त्या टायमाला कोणी सांगितलं की इकडं आले तुम्ही, इकडनं चाललेलो गावला तर अण्णाला भेटून घ्या.
हा हा हा
म्हणजे कोणते आहेत ते म्हणे भाजप पक्षाचे.
हा
त्यांच्याकडे पक्ष बिक्ष काही नसतं म्हणे, ते कार्य बघतात. मी आलो, अण्णाला भेटलो, अण्णाने सत्कार केला, काही मला रक्कम दिली, मग गेलो, सत्कार केला अण्णांनी माझावाला.
हा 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 हा.
मग परत त्या टायमाला अण्णांसाठी मग एक नवस केलता, अण्णा निवडून आले तर मग मी जरा तिरुपतीला जाईल. तिरुपतीला जाऊन आलो. त्याच्यानंतर सायकलवरती बालाजीला.
सायकलवर तिरुपतीला जाऊन आले, बालाजीला जाऊन आले. अण्णा आमदार व्हावेत अशी त्यांची अपेक्षा होती, असं त्यांनी नवस केला होता बालाजीला आणि बालाजीला ते सायकलवरती जाऊन आलेले आहेत. सायकलवरती त्यांनी बालाजी दर्शन घेऊन आलेले आहेत. आता कुठे निघाले?
आता गिरनार, द्वारका.
अण्णा तुम्हाला ओळखतात का?
हो, ओळखतात.
ओळखतात.
हा, 4-5 वेळा भेट झाली.
आतापर्यंत ह्या सायकलवरती तुम्ही किती किलोमीटर फिरले?
याच्यावरती 15,000
टोटल किती किती हजार किलोमीटर झाले?
टोटल 46,500 किलोमीटर झालं. आणि भारतामध्ये पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान, UP.
भारतात कुठे कुठे गेले? तुम्ही काम काय करता? काम
मी व्याख्यान करतो, शिवव्याख्यात आहे.
शिवव्याख्यात आहेत.
शिवव्याख्याने परत आचार्याचं काम करतो, केटरिंगचं बी जेवणाचं बी ऑर्डर घेतो.
हा, आणि तुम्ही सायकलवरती 45,000 किलोमीटर फिरले.
हा, 46.
46,000 किलोमीटर.
हा, आणि हे चार साहित्य, कपडे लत्ते, लागणारे सामुग्री ते सर्व.
काय काय साहित्य काय काय सोबत असतं तुमचं? हा हा. आता अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आज निघणार आहात का इथून?
आज निघणार किंवा सकाळी निघाल उद्या.
म्हणजे आज अण्णाची भेट घेणार आहात?
आज भेट घेणार, रात्र झाली तरी भेट घेणार.
हा. आणि भेटून निघणार आहेत आज.
हो हो, उद्या.
आणि गिरनारला पोहोचणार कधी?
गिरनारला पोहोचायला 20 दिवस जातील.
20 दिवस सायकलवरती 20 दिवस.
हा, सायकलवर.
बरं, अडचणी काय काय येतात तुम्हाला सायकलवरती?
अडचणी काय नाही, पंक्चर होणं एवढं काय, पॅडल हे होणं एवढं अडचणी येतात.
मुक्कामाचं प्लॅनिंग वगैरे कसं असतं?
प्लॅनिंग नसतो, रात्र झाली तिथं मुक्काम करायचं.
जिथं असणार तिथं मुक्काम करणार.
हा, कारण की प्लॅनिंग ना काही होणार नाही ना.
हा.
50 किलोमीटर.
जेवणाची व्यवस्था काही?
काही लोक मदत करतात, काही आपण थोडासा खर्च, काही अडचण येत नाही कुठं.
हा.
लोक चांगले आहेत.
मोबाईल असतो सोबत, म्हणजे संपर्कात असता लोकांच्या.
मोबाईल असतो, संपर्कात असतो.
हे आहेत राजेंद्र पाटील आणि सुनिल अण्णांच्या वाढदिवसानिमित्त ते आज गिरनार यात्रेसाठी निघालेले आहेत इथून तळेगाव दाभाडे या ठिकाणावरून. यांनी भारतभरात 46,000 किलोमीटर अशा सायकलवरती प्रवास केलाय. अजूनही असे लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे एक शिवव्याख्याते आहेत. जर तुम्हाला यांची ओळख असेल, यांचा नंबर सांगा तुमचा, कोणाला जर व्याख्यान ठेवायचं असेल तर.
9881640021.
हे त्यांचा नंबर सांगतायत, नंबर व्यवस्थित नोट करा. शिवव्याख्याते आहेत आणि दादांना मदत करत जा. हे महाराजांवरती चांगलं व्याख्यान करतायत. नंबर सांगा.
9881640021.
9881640021 0021 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
हा, 64 21. हा.
शिवव्याख्याता आहे, त्यांना संपर्क करा. धन्यवाद.